तुमच्या अ, पूर्वीच्या किंवा विरोधी पक्षाकडे होण्यापेक्षा जास्त जहरी टीका तुमच्या मित्रपक्षाकडून होते. ते गाणं नाही का, दुश्मन ना करे दोस्त नहीं वो काम की, तसे तुमच्या मित्रपक्षांकडून जास्त टीका होते. हा प्रश्न मला जाणीवपूर्वक विचारायचा कारण आणि याचं उत्तर तुम्ही मला प्रामाणिकपणे राजकीय अभिनिवेश न ठेव ठेवत द्यावा असं वाटतं. हा विरोध तुम्ही वयाने लहान आहात म्हणून केला जातोय, किंबहुना राजकारणामध्ये महिलांकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन आहे म्हणून केला जातो, की जनरली आवडत नाही की महिला बॉस असावं, हे फार राजकारणामध्ये आवडलं जात नाही असं आम्ही बघितलंय.
दोन तीन गोष्टी असू शकतील. जसं तुम्ही म्हटलात तसं आजही दुर्दैवाने अ, महिलांना आपल्याला संधी द्यायला आपल्याला आरक्षणाची गरज आहेचच.
हं.
अजूनही आपला समाज किंवा आपल्या म्हणजे जी पुरुषप्रधान संस्कृती आहे ही काही तितकी म्हणजे काही मी म्हणेन तितकी काही खाली म्हणजे नो ती इक्वल ह्याला आलेली नाही आहे, बदललेली नाही आहे की आपल्याला विदाऊट आरक्षण संधी मिळ सुदैवाने आमच्यासारखे काही आमदार आहेत जे सर्वसाधारण जागेवरून सुद्धा निवडून येत असतात.
बदलली नाही. हं. हं. हं.
म्हणजे मी ज्या मतदारसंघातून आले तिथे आरक्षण नाही आहे.
हं.
मी एका सर्वसाधारण जागेवरून निवडणूक लढवून आमदार झालेली आहे.
मग हं.
म्हणजे सुरुवातीला तर माझ्या मतदारसंघाचं माझ्यावर हे उपकार आहेत की त्यांनी मला त्या दृष्टीने कधी पाहिलं नाही की तो एक भाग झाला.
निवडून दिलं. हं. पण मग हा विरोध, राजकीय विरोध जर टोकाचा होता तो?
दुसरी गोष्ट कशी असते की राजकारणात प्रत्येकाला संधी हवी असते.
हं.
प्रत्येकाला असं वाटत असतं की ज्या वेळेला आपण आमदार होत असतो त्यावेळेला आपण मंत्री व्हावं. जर आपण मंत्री झालो तर पुढच्या वेळेला म्हणजे राज्यमंत्री झालो तर पुढच्या वेळेला कॅबिनेट मंत्री व्हावं. कॅबिनेट मंत्री झालो तर पुढच्या वेळेला आणखीन काहीतरी त्याच्यामध्ये you know मोठं काही खात खातं मिळावं.
मोठं खातं मिळावं.
ह्या सगळ्या तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असला म्हणजे आज तुम्ही पत्रकारिता घेतली तरी वाटत असतं ना की एक ज्युनियर रिपोर्टरला वाटतच असतं की त्यांनी सिनियर रिपोर्टर व्हावं, त्याच्यानंतर त्यांनी त्या you know चॅनलचं संपादक, म्हणजे ही साधारणपणे असणारी गोष्ट आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी एकवटून जात असतात.
हं.
त्यामुळे अनेकदा आपल्या मित्रपक्षाचे, सहकारी पक्षातले सुद्धा जे आमदार असतात त्यांनाही वाटत असतं की आपणही आमदार आहोत तर आपल्यालाही संधी मिळाली पाहिजे.